कामगारमंत्री सुरेश खाडे यांच्या मतदारसंघातील भोसे गावात झाला महाविकास आघाडीचा सरपंच. पार्श्वनाथ जिनू चौगुले असं या नवनिर्वाचित सरपंचाचं नाव आहे. शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटील यांच्याकडून नूतन सरपंचाचे अभिनंदन. भाजपाचे राज्याचे नेते आणि कामगारमंत्री सुरेश खाडे यांच्या मतदारसंघातील भोसे गावात महाविकास आघाडीचा सरपंच झालेला आहे. पार्श्वनाथ जिनू चौगुले असे या नवनिर्वाचित सरपंचाचं नाव असून भाजपच्या बालेकिल्ल्यात महाविकास आघाडीचा सरपंच बिनविरोध झालाय. महाविकास आघाडीच्या सरपंचाचा शिवसेना उमेदवार पहिलवान चंद्रहार पाटील आणि जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी सत्कार केला आहे. मिरज शहरापासून अवघ्या 10 किलोमीटरवर भोसेगाव आहे. गावची लोकसंख्या 11,000च्या आसपास आहे. या ग्रामपंचायतीची सरपंच निवडणूक आज पार पडली. यामध्ये महाविकास आघाडीचे पार्श्वनाथ जिनू चौगुले हे सरपंचपदी बिनविरोध विजयी झाले. निवडीनंतर शिवसेना उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील आणि जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी सत्कार केला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. भाजपचा बालेकिल्ला असणाऱ्या भोसेगावात महाविकास आघाडीचा सरपंच निवडून आल्याने महाविकास आघाडीसाठी शुभसंकेत असल्याची प्रतिक्रिया शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटील यांनी व्यक्त केलेली आहे.
ते आज आमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे मिरज तालुक्यातील हे जवळजवळ 7,500 मतदानाचं गाव आहे, म्हणजे मोठं गाव असणारं गाव. ह्या गावामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे सरपंच म्हणून आत्ता ज्यांची निवड झाली, म्हणजे आमच्या महाविकास आघाडीसाठी हे शुभसंकेत आहेत येणाऱ्या लोकसभेसाठी की आज त्यांची सरपंच म्हणून निवड झालेली आहे. आणि योग म्हणजे आम्ही आज त्यांना भेटून शुभेच्छा दिल्या आणि पुढची आमची प्रचाराची यंत्रणा सुरू आहे सगळी.
कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे आणि काय प्रतिसाद आहे?
प्रचार आज संपूर्ण आपल्या सगळ्या तालुक्यांमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय बैठका चालू आहेत. प्रत्येक गाव भेटी, प्रत्येक गावामध्ये जाऊन युवकांशी ज्येष्ठांशी संवाद चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथल्या अडीअडचणी गावच्या तसेच तालुक्याच्या अडीअडचणी ह्या समजून मी पूर्वी घेतलेल्याच आहेत, पण आता उमेदवार म्हणून त्यांच्या प्रत्येकाजवळ जाऊन आशीर्वाद घेणे आणि अडीअडचणी पूर्ण भविष्यकाळामध्ये त्या पूर्ण करणे ह्या अशा पद्धतीने माझा संपूर्ण प्रचार चालू आहे. आज जवळजवळ 2-3 तालुक्यामध्ये मी बऱ्यापैकी तालुके पूर्ण झालेले आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये राहिलेले 3-4 तालुके SANGLI मिरज महापालिका असेल ह्या सर्व वार्डमध्ये पूर्ण नियोजन झालेलं आहे, बैठकांचं नियोजन झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आमचा प्रचार चालू आहे.
तर शिवसेनेचा सरपंचसुद्धा SANGLI जिल्ह्यात नाही म्हणून टीका करणाऱ्यांनी भोसे गावातील आजची निवड पाहावी आणि जिल्ह्यातसुद्धा शिवसेनेचे 20हून अधिक सरपंच असल्याचा दावा जिल्हाप्रमुख विभूतेंनी केलेला आहे.
SANGLI जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला शिवसेनेवर टीका केली जाते त्यावेळेला आपण बारकाईने अभ्यास केला तर ग्रामपंचायत निवडणूक ही कुठल्याही चिन्हावर लढवली जात नाही पक्षाच्या.
ती स्थानिक पातळीवर आघाड्यावर निवडणूक लढली जाते. मी आपल्याला प्रॉपर गावाची नावं घेऊन सांगतो, आपण स्वतः त्या सरपंचांची मुलाखत घ्या. पहिलं गाव तासगाव तालुक्यामध्ये तुरची म्हणून गाव आहे, तिथं लोकनियुक्त बिनविरोध सरपंच शिवसेनेचा आला आहे. सावर्डे गावचे आमचे तालुका प्रमुख आहेत प्रदीप काका माने, हे देखील 5 वर्ष सरपंच होते. शेड्याळचे सरपंच आमचे भगवानदास केंगार म्हणून आहेत, ते शेड्याळ जत तालुक्यातल्या शेड्याळचे सरपंच आहेत. जत तालुक्यात अजून कमान 10-15 सरपंच आहेत, मी त्यांची नावं सांगणार नाही, तुम्हाला गुप्तपणे सांगतो, त्यांची वैयक्तिक तुम्ही मुलाखत घ्या. कारण इथं कसं आहे, भारतीय जनता पार्टीला कळलं की ती पोरं पळवायची टोळी एक असते कशी माहिती आहे का, तशी ही टोळी भारतीय जनता पार्टी आहे. लगेच तिथं जाऊन सरपंचाला काहीतरी गाजर दाखवून काहीतरी पॅकेज देऊन हा सरपंच आमचा, संपला विषय. अशी तुम्हाला मी अनेक गाव, आज भोशाचा सरपंच आमचा झाला, तुम्ही स्वतः पाहताय या ठिकाणी चौगुले आमचे सरपंच झाले, ते शिवसेना महाविकास आघाडीचे सरपंच आहेत. शिपूरचे सरपंच आमचे आहेत मिरज तालुक्यातले, दुसरे आमचे ते लक्ष्मीवाडी शेजारचं गाव तिथले सरपंच आमचे आहेत. कौलापूरचे आमच्या गुंडे मॅडम त्या शिवसेनेचे सरपंच आहेत. अशी किती नावं तुम्हाला मी सांगू जिथं शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सरपंच आहेत. परंतु वातावरण असं तयार केलं गेलं जिल्ह्यात, शिवसेनेची काय ताकद आहे, शिवसेनेची काय ताकद आहे. अरे 2014ला भाजपचं काय होतं, तरी ह्या जिल्ह्यातल्या जनतेनं खासदार केला ना भाजपचा. यावेळेला 2014पेक्षा 2024ला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं वातावरण आहे आणि इथं भूकंप झाल्याशिवाय राहणार नाही. इथला खासदार हा चंद्रहारच असणार आहे, यात आम्हाला काही शंका नाही.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी आज भोसेगावचा सरपंच होऊ शकलो. गावची सर्वात मोठी पाण्याची समस्याही आजपर्यंत कोणी सोडवली नाही, ती महाविकास आघाडीच्या माध्यमातून सोडवण्याची ग्वाही भोसेगावचे नवनिर्वाचित सरपंच पार्श्वनाथ जिनू चौगुले यांनी दिली.
भोसे महाविकास आघाडीमार्फत जे माझे सरपंचपदी निवड झाली आहे, गावकऱ्यांची निवड केलेली आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि सर्व नेते मंडळीचे ज्यांनी जे पाठिंबा दिलेला आहे त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि इथून पुढे गावच्या विकासासाठी 24 तास धडपडीत राहीन. प्रमुख प्रश्न आहे आमच्या गावच्या पाण्याचा. फक्त 15 दिवस पाणी पुरेल एवढंच पाणीसाठा आमच्या पैसे शिल्लक आहे. तिथून पुढं आम्हाला पाण्याची म्हणजे टंचाई भासणार आहे. तरी तर पहिला प्रश्न पाण्याचा आहे. तुम्ही जरा सगळ्यांच्या नेते मंडळांना हे करून मी जरा सोडवण्याचा प्रयत्न करेन, एवढे माझी ग्वाही देतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.